काय इकडे बघ काय.
गाईज, आम्ही आता पेट्रोल पंपवर आलेलो आहे पेट्रोल भरवायला.
हा.
यावं लागलं आणि थोडा हलका हलका पाऊस पण आला तर बरं वाटतं.
इकडे. हा, अजून या झाडाला आवडा का? नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपण आता आहोत वसई वेस्टमध्ये आणि आपण आता चाललो आहे भुईगावला मठामध्ये फॅमिलीसोबत. पाहूया पुढचा ब्लॉग कसा होतो तो, सोबत राहा. बोल काहीतरी. अरे काहीतरी बोल बोल.
गाईज, आम्ही आता पेट्रोल पंपवर आलेलो आहे पेट्रोल भरवायला.
हा, आणि शकता पेट्रोल पंपात किती लाईन आहे, खूप गर्दी आहे. आज संडे आहे.
तिकडे काका आहेत नंतर.
कुठे काका आहेत? आणि हिचे पप्पा गेलेत पेट्रोल भरायला, आपण त्यांची वाट बघतोय. आता आपण पोहोचलोय मंदिर मठामध्ये आणि आता आपल्याला भेटले श्रावणी पातेरे. अनएक्सपेक्टेड भेट असं म्हणता येणार आपल्याला. काय वाटतं?
अचानक अचानक आलोय मठामध्ये रविवार
अचानक अचानक भेट, अचानक वगैरे काय नाही. यांना आहे ना जागा झालं नाही गाडीवरती, म्हणून रागा रागाने रिक्षाने आले होते.
आणि रिक्षाने आलो आणि रिक्षावाल्याने आम्हाला मागेच उतरवलं, त्यामुळे चालत यावं लागलं, चालत यावं लागलं आणि थोडा हलका हलका पाऊस पण आला तर बरं वाटतं.
मागेच उतरवलं म्हणजे. अरे हा, अजून बरं वाटतंय का? चालेल चालेल. पुढे जा, पुढे जा, पुढे जा, पुढे जा. खाल्लं काय? खाल्लं खाल्लं. हिचा पेपर आहे आणि ही बघा इकडे देवदर्शनाला फिरते, कारण तिला माहिती आहे आपल्याला अभ्यास काय होणार नाही, देव पावला तर पावला. कधी पेपर आहे तुझा?
हा, एक दिवसानंतर.
कधी पेपर आहे? एक दिवस म्हणजे उद्या आहे ना?
आज एक दिवस.
आज एक दिवस. अच्छा, म्हणजे रात्री अभ्यास करणार.
हा.
अच्छा, तर मित्रांनो, आता आपण महाप्रसाद खाऊन घेतलेला आहे आणि आता आपण चाललोय बाहेर.
हॅलो.
आणि हे लोक बोलतायत बीचवरती जाऊया, तर बघूया आपण बीचवरती जातोय की थेट घरी जातोय.
मी पण पिकवतो बाई.
हा, नाही म्हणून सांगितलं. त्यांनी सांगितलं तर म्हटलं हे भुईगावचे इथले.
हे कुळीद वगैरे आम्ही पिकवतो तिकडे. ह्या गोळ्या कशाला?
कोळीत पण आमचे मालवणचे आहेत.
किती झाले हे?
ना आम्ही
40 ने 70 30.
हा, ठीक आहे, चालेल.
300.
तर मित्रांनो, हा आहे आपल्या मठाच्या बाहेरचा व्ह्यू. शांतता आहे पूर्णपणे इथे. खूप छान वाटलंय संडेला येऊन इथे. थोडीशी गर्दी होती आज, कारण आज संडे आहे तर खूप लोक आले, पण तरी पण खूप शांतता आहे, मन प्रसन्न झालंय. आणि हे चिल्लर पार्टी मस्ती करते. हे बघ, हे बघ, छोटे कलाकार. जागा पडेल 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 पडेल, जागा होत नाही.
आता यो कसं घेऊन जाणार?
काय?
पाणी यायचे.
कुठे जायचंय?
पाणी.
पाण्यात जायचंय?
हा.
तुला पोहता येतं काय?
नाही.
नाही, मग कशा पाण्यात जाणार तू?
नाही, मी जायचे.
हा, ए पडशील. हे बघा निसर्गरम्य वातावरण आणि त्यात क्रिकेट चालू आहे. एक टप्पा आउट.
होतात.
काय इकडे बघ, काय पाणी आहे?
पाणी आहे.
तू जाणार आहे पोहायला? पावसाळी बॅट आहे. अरे पण तुम्ही खेळणार कुठे? पण बीचच नाही आहे.
आहे ना, आटेल आता ते.
हा हटेल का?
हो.
तर मित्रांनो, हे बघा, हे खेळायला आले तिथे. आणि मला वाटतं पण पाणी एवढं आहे, तुम्ही खेळणार कसे?
खेळतील आटल्यावर आता.
कधी वाटतं पाणी, कधी जाणार खाली?
आता आटेल 3-3:30 पर्यंत.
असं तुम्ही रेग्युलर येता का खेळायला इथे?
हा, हर संडेला.
हर संडेला? आणि असंच असतं इकडे?
हो.
मग आता पाणी खाली जाईल, मग बीच येईल आपल्याला.
हा, आता जाईल थोडं. हा.
मग तुम्ही क्रिकेट खेळणार?
हा.
कसे क्रिकेट खेळता तुम्ही?
आता काय तसेच खेळतात तसे.
ओरम.
हा, वरून
आणि किती ओव्हरची मॅच असते?
6-6 बॉल सगळ्यांचे.
सगळ्यांचे 6-6 बॉल. आणि आउट होईपर्यंत की
नाही, हा आउट नाही, 6-6 बॉल.
कुठे पण मारायचे?
हा, कुठे पण मारायचे.
चालेल, ठीक आहे. चला खेळा तुम्ही, पाणी गेल्यावर. चला बाय.
इथे मॅच खेळायला आले तेव्हा पोहायला लागले सगळे, हे बघा.
हा, आता पाणी खाली घालवतात ते लोक.
हा, पाणी खाली घाला.
चालेल चालेल. हिने एवढी प्रसादी खाल्ले, एवढी बुंदी खाल्ले, तरी आता हिला भूक लागले. काय बघितलंस तू? मक्याचं कणीस काय? अच्छा, पिझ्झा बर्गर, तेव्हाच भूक लागलेली दिसते.
मम्मी, पोहता येतं काय? पोहता येतं? या झाडाला आवडा का?
नंतर तिथे गेल्यावर देतो तुला.
रुसलेले माणसं. उद्या एक्झाम आहे पण आईस्क्रीम पाहिजे म्हणून रुसलेले माणसं. <laughs> इकडे बघ, इकडे बघ, ए इकडे बघ. <laughs> आईस्क्रीम पाहिजे, आईस्क्रीम. तर मित्रांनो, आता आपण चाललोय घरी जायला आणि भुईगाव बीच खरंच चांगला होता. तुम्ही पण या कधी फ्री असाल तर, वसईमध्ये असाल तर. आणि हा व्हिडिओ मी आता इथे समाप्त करतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा आणि लाईक करायला विसरू नका.
आणि शेअर करा.
तुला काय बोलायचं आहे?
काय नाही, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Thank you, bye bye.